नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण धुळवड स्पेशल रेसिपी बनवणार आहोत, गव्हाच्या पिठाची धिरडी आणि गुळवणी. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे बघा, अगदी थोडंसं साहित्य लागणार आहे आपल्याला. एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि हे अख्खे ओवा घेतला, अख्खा ओवा घ्यायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी घेतलेला आहे गूळ, खिसून घेतला आहे, थोडासा बारीक करून घ्या. तेल आणि कांदा लागणार आहे आपल्याला अर्धा, तो कांदा. हे बघा, आपण ह्याचं पण बॅटर बनवून घेऊया. गव्हाचं पीठ आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रकार बघून रेसिपी बनवतो, पण काही आपल्या घरात पारंपरिक आपली आई वगैरे बनवायची त्या रेसिपी खरंच खूप छान होत्या. ह्या त्यापैकीच एक आहे. आता हे हे बघा, आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आता हा ओवा घेतला आहे आपण चांगला हाताने असा अख्खा ओवा घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असं बॅटर बनवून घेऊया. ते एकत्र करून घेऊयात व्यवस्थित, तरच आपली धिरडी छान होणार आहेत. हे बघा, चला आता आपण तवा गरम करायला ठेवणार आहोत एकीकडे आणि एकीकडे आपण पाक करून घ्यायचा आहे. पाकासाठी आपण एक पातेले घेतले, त्यामध्ये हा गूळ, हे बघा अगदी पन्नास ग्रॅम गूळ घ्यायचा. आता तुमच्याकडे किती व्यक्ती आहेत किंवा किती जण खाणार आहेत त्यानुसार याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याचा छान पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, आपण गरम करायला ठेवले. आता हा गूळ आणि पाणी चांगलं एकत्र करून आपण थोडासा असा जसं जाड म्हणजे थोडासा एक तारीचा पाक करून घेणार आहोत. पाक होईपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवला होता. आता तवा गरम केला, त्याच्यावरती अगदी दोन थेंब तेल टाकायचे आणि आपण हा कांदा जो घेतला होता, होय हे बघा अर्धा कांदा, तो कांदा आपल्याला याच्यावरनं फिरवायचा आहे. चला तर आता आपण याच्यावरती ते बॅटर टाकून घेऊया. हे बघा, अगदी असे छोटे छोटे सावकाश करून घ्यायचे या पद्धतीनं. आपण पलटून घेऊ. थोडंसं तेल तेल सोडायचे. अगदी साप साधी सोपी रेसिपी आहे. मुलांना डब्यात द्या किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जात असेल तर डब्यामध्ये घेऊन जा, अथवा मग घरी खायला पण छान आहे. आमच्याकडे तर ही धुरवडीला स्पेशल करतात. धुरवड म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी जे आपण रंग खेळतो त्या दिवशी आमच्याकडे ही सगळ्यात जास्त करतात. गुळवणी आणि धिरडी, गव्हाच्या पिठाची धिरडी आणि गुळवणी आमच्याकडे ठरलेली असते धुरवडीच्या दिवशी. चला आपण काढून घेऊया. आता दुसरं, त्याआधी आपण अजून थोडंसं तेल टाकून, हे बघा अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि हा कांदा यावरती फिरून, हे बघा आता याच्यावरती आपण अजून दुसरं एक करून घेऊया. हे बघा, पारंपरिक रेसिपीची काही बातच और असते. चव करण्याची पद्धत साध्या साध्या वाटतात आपल्याला ह्या रेसिपी, पण खायला खूप सुंदर लागतात. चला तर मग आपण थोडंसं तेल टाकून घेऊ यावरतून. आपण पाक झालाय का ते बघूया. चला आता आपण पलटून घेऊ. हे बघा, धिरड्याला अशी जाळी आली पाहिजे. ही बघा, ही जी जाळी आलेली आहे ही जाळी यायला हवी. आपण दुसरी कोण पण छान भाजून घेऊया. तो पण आपला पाक पण तयार झालाय. आपला पाक पण तयार आहे. चला आपण गॅस बंद करून घेऊया.
ही बघा आपली गव्हाच्या पिठाची धिरडी आणि गुळवणी तयार आहे. ही बघा छान अशी कुरकुरीत छान जाळीदार अशी गरम गरम धिरडी. ही धिरडी आपण करून घेतलेली आहेत गरम छान. आणि ही गुळवणी आहे, तर छान लागतं. गुळाचा पाक, गुळवणी आणि मध या तीन गोष्टीबरोबर हे धिरडी अतिशय सुंदर लागतात. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.